हळूहळू.
त्रिरश्मी बौद्ध लेणीकडे जाण्याच्या अगोदर इथे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. आपण बघू शकतात की हजारोच्या संख्येने गाड्या इथे उपस्थित आहेत. हजारोच्या संख्येने बौद्ध बांधव आज त्रिरश्मी बौद्ध लेणीकडे येताना दिसत आहेत.
आपण आज येतो इथे, आपल्याला वाटतं हे आता येतोय, पण यामध्ये फार मोठं योगदान आहे बाबासाहेबांचं योगदान प्रथम, बंदीजींचं आणि प्रकाश अनेक अंगावरती केसेस समाजासाठी लढणारा कार्यकर्ता आणि नेता आहे. फार चांगला अनेक पक्षाचे पाच नेते बनवले होते आणि गणेश सोनवणेच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोडचा पुतळा बाजूला होता आणि उभा पुतळा म्हणा रेल्वेमध्ये लोक येतात.
सर्वांना स्वाभिमानी क्रांतिकारी जय भीम. आपण बघू शकतात, ही त्रिरश्मी बौद्ध लेणीच्या पायथ्याशी असलेली बौद्ध स्मारक येथे स्वाभिमानी आंबेडकरी जनता आहे. येथे शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्ट आणि नाशिक महानगरपालिकेच्या सौजन्याने हा कार्यक्रम संबोधित केला जातो. येथे समाजाचे अनेक गटातटातले मान्यवर नेतेजन आलेले असतात, परंतु सानिध्याने आपण गेल्या 2-4 वर्षापासून बघतोय की इथे आंबेडकरी सर्वच गटातले नेते असतात असं नाही. एक विशेष काहीतरी गटातीलच लोकांना इथे प्राधान्य दिले जाते. जसे नाशिकमधील अनेक वेगवेगळे गट आहे, त्या संघटनेचे लोक इथं दिसत नाही. ही सगळी जी आपण जनता बघत आहोत ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची गेल्या अनेक वर्षापासून येणारी जनता आहे. ह्या जनतेला खरंच मनापासून सलाम केला पाहिजे की दरवर्षी सालाबादाप्रमाणे धम्मचक्र परिवर्तन दिनाला कुठल्याही नेत्याचं आव्हान नसताना ही जनता आपणच आपल्या नेत्यासाठी, आपल्या बाबासाहेबांसाठी, बाबासाहेबांच्या ज्या दिवशी त्यांनी धम्मचक्र परिवर्तन दिनाचं कार्यक्रम केलं त्याचा सोहळा दरवर्षी साजरा करण्यासाठी त्रिरश्मी बौद्ध लेणीच्या पायथ्याशी येतात. आपण त्रिरश्मी बौद्ध लेणीचे स्तूप बघू शकतो. सर्व प्रकारच्या इथे स्टॉल्स यावेळेस उपलब्ध करण्यात आले होते आणि स्टॉलच्या माध्यमातून पुस्तक विक्री तसेच बौद्ध मूर्तीचे प्रदर्शन, विक्री, रक्तदान अशा प्रकारचे सर्व स्टॉल येथे उपलब्ध करण्यात येते. धन्यवाद. जय भीम मित्रांनो.